नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style ह्या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत राजलक्ष्मी साडीचं संपूर्ण कटिंग आणि ती शिवायची कशी. तर सुंदर अशी ही साडी मी शिवलेली आहे आणि तुम्हाला मी ही साडी कशी बनवायची ते शिकवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला ही साडी अगदी व्यवस्थित अशी शिवता येणार आहे. कुठल्याही मापाची तुम्ही साडी ही शिवू शकणार आहात. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याला सुंदर अशा घड्या झालेल्या आहेत आणि ही साडी नेसल्यानंतर एकदम छान अशी दिसते. तर यासाठी मी नऊवारी साडी घेतली आहे आणि 2 मीटर मी अस्तर घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपण अस्तरवरती याचं कटिंग टाकणार आहोत. तर अस्तरची घड्या ह्याप्रमाणे आहेत, हे बघा, याची डबल घडी आहे आणि दुसरा भागसुद्धा असाच डबल घडीचा आहे, म्हणजे ही चारपदरी घडी आहे. इथे बंद बाजू आहे. हे व्यवस्थित आपण टाकून घेतल्यानंतर अशी रेष मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला हे सरळ कापड होतं. त्यानंतर आपल्याला मोजायची आहे उंची, जेवढी असेल तेवढी. इथे घ्यायचं आहे हिप्सचा चौथा अधिक 2 इंच. आपण 7.5 अधिक 2 इंच मिळवलं आहे, म्हणजे 9.5 इंचाची आपण खूण केली आणि त्याची ही रेष मारून घेतलेली आहे सरळ. त्यानंतर इथे घ्यायचा आहे हिप्सचा तिसरा अधिक अर्धा इंच. तर हिप्सचा तिसरा येतोय 10 इंच आणि अर्धा इंच 10.5 इंच, याचीसुद्धा आपण रेष मारली. त्यानंतर 2.5 इंच घ्यायचा आहे सगळ्यांसाठी. 1.5 इंच तिरकं घेऊन आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर खाली घ्यायचा आहे बॉटमचा अर्धा अधिक 1 इंच, तर तो आलेला आहे 7 इंच आणि आपण याची रेष मारून घेतलेली आहे. हे आपल्याला 2 पाय हे साडीसाठी लागणार आहेत, त्याचे आपण कटिंग करतोय. याचं कटिंग करून झालंय. हे आपल्याला 2 पाय मिळालेले आहेत. आपण हे बाजूला ठेवून घेऊ आणि साडी ही उलगडून घेतली आहे. हे बघा, सुईची बाजू वरच्या बाजूने आहे, हा वरचा काठ आहे आणि हा खालचा काठ आहे आणि हा पदर आहे. तर सुरुवातीला आपण साडीची जेवढी उंची ठेवायची आहे तेवढी खूण करून घेणार आहोत. तर आपली उंची आहे 34 इंच, तर आपण 34 इंचाची इथे खूण करून घेतलेली आहे. तुमची उंची जेवढी असेल तेवढी इथे आपल्याला खूण करून घ्यायची आहे.
आणि हे आपल्याला सरळ अशी रेष आखून घ्यायची आहे, म्हणजे आपली साडी ही अगदी सरळ अशी कापली जाणार आहे. त्यामुळे खडूने हे व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. याचा आपण आखून घेतले आणि हे आपण कट करतोय. तर कट करताना बघा, हा भाग आपण कट करत असताना पूर्णपर्यंत नाही कट करायचा, अर्ध्या साडी आहे अंदाजे तिथपर्यंत आपण कट करतोय. पुढे समजेलच तुम्हाला कुठपर्यंत कट करायचं आहे ते. तर आता आपल्याला घ्यायचा आहे पदर. तर पदर उंची घेत असताना उंचीच्या दुप्पट आपल्याला इथे खून करून घ्यायचे आहे. एकदा 34 इंच आणि पुन्हा एकदा 34 इंच हे आपण खून करून घेतली. त्यानंतर खालच्या बाजूने आपल्याला घ्यायचं आहे उंचीच्या दुप्पट म्हणजे 34 इंच अधिक 34 इंच आणि आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये 10 इंच मिळवायचं आहे. आणि ही खून ते दुसरी जी खून केलेली आहे ती आपल्याला खडूने आखून घ्यायची आहे. आणि याचा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. हा आपण पदर कट करत आहोत. पदर हा कट करून झालाय. आता वरच्या बाजूने आपल्याला काठ लावून घ्यायचा आहे. जो आपण साडी कापल्यानंतर उरतो त्याच्यानंतरचा तो काठ लावायचा आहे. आणि ह्या बाजूला आपल्याला ह्या प्रकारे घड्या वरच्या बाजूने दुमडल्या जातील अशा घालून घ्यायच्या आहेत आणि टीप टाकायची आहे ह्या पदरावरती. आता ह्या किती टाकायच्या तर त्यासाठी आपण हा जो पाय आहे त्याचा हा किस्तक मोजून घेतोय. तर जेवढं हे भरेल तेवढंच आपल्याला ह्या चुन्या घालून हे माप तयार करून घ्यायचं आहे. एवढ्याच ह्याच मापाच्या आपल्याला बरोबर चुन्या देऊन घ्यायच्या आहेत आणि टीप टाकून हा पदर ठेवायचा आहे. आता आपण ह्या भागापासून मोजणार आहोत 2 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर अधिक 100 सेंटीमीटर. तर हा आपण राजलक्ष्मीचा जो समोरचा काष्टा आहे तो यामध्ये कट करतोय. राजलक्ष्मी काष्टा आपण कट करतोय, त्यासाठी आपण 2 मीटर इथे खून करून घेतली आणि हा आपण कट करून घेत आहोत. आता हे इथपर्यंत आपण कट करत आणलं होतं, एवढंच आपल्याला कट करायचं आहे. अजून राजलक्ष्मीचा आपल्याला हा जो काष्टा आहे तो व्यवस्थित कट करायचा आहे. आणि ही साडी आहे ती आपल्याला व्यवस्थित घेऊन ही जी सरळ बाजू आहे त्याने आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्या बाजूने साडीचं जे काही राहिलेले भाग आहेत ते कापून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आपण जे पाठीमागचे दोन काष्टे तयार होतात बघा, ते आता आपण कट करणार आहोत. त्यासाठी आपण काठावर काठ असे घडी घालून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हा जो अस्तरचा पाय आपण कापला होता तो आपण व्यवस्थित ठेवून घेतला आहे. आता ठेवताना आपण उंची 5 इंच घ्यायची आहे, एक्स्ट्रा घ्यायची आहे आणि इथे खून करून हा भाग आपल्याला सरळ कापून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भाग व्यवस्थित ठेवायचा आहे आणि आपल्याला हा जो गोल राऊंड आहे त्याचीसुद्धा व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे जॉईंट आहे बघा कपड्याचा, तो सुद्धा कट करायचा आहे. इथे आपल्याला 5 इंच खून करायचे आहे आणि गोल आकारात याला कापून घ्यायचं आहे. हे आपले पाठीमागील दोन काष्टे तयार झालेले आहेत आणि आपण ह्याचं बाजूला ठेवल्यानंतर आता उरलेल्या भागामध्ये आपण बघा हे एकावर एकच ठेवलं आहे, हा एक पाय टाकून घेतला आहे. आता ह्या पायाला आपण हे जे अस्तर आहे त्याच्यावर ही साडी शिवणार आहोत. त्यासाठी आपण 5 इंच एक्स्ट्रा घेतला आहे, इथे 3 इंच आणि याची सरळ रेषा आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बघा तिरकं 1.5 इंच घ्यायचं आहे आणि याला गोल आकार द्यायचा आहे. प्रत्येक बाजूने आपलं 1.5-1.5 इंच राहील असं माप घ्यायचं आहे. हे तुम्ही व्यवस्थित बघा. आणि इथे 5 इंच आणि याची आपल्याला कटिंग करायची आहे. हे आपल्याला 2 पाय लागणार आहेत. तर पुढच्याच साडीवरती आपण ते हा पाय व्यवस्थित टाकून ह्याच मापाचा दुसरा पाय कट करून घेणार आहोत. आता ही जी साडी उरलेली आहे याचा आपण राजलक्ष्मी जो काष्टा आहे त्याला काठ लावणार आहोत आणि ब्लाऊजसुद्धा ह्याच कपड्यामध्ये आपण शिवणार आहोत. तर हे भाग आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपल्याला हे पाय पुन्हा एकदा थोडीशी कटिंग बाकी आहे. इथे आपण 1 इंच घेतलं आहे आणि रेष आखून घेतली. हे पाय एकावर एक ठेवून घेतलेत आणि याची आपण कटिंग करून घेतलेली आहे. म्हणजे हे आपलं पायाचा भाग शिवून झाला आहे. इथे आपण काठ लावणार आहोत खाली, तर त्याचंसुद्धा आपल्याला ह्या काठाचं ह्या प्रकारे मी कटिंग करून घेतलं आहे आणि आपण खाली जॉईंट देऊन घेणार आहोत. हे पाय आपण बाजूला ठेवून घेऊ. आता हा आपल्याला घ्यायचा आहे राजलक्ष्मी काष्टासाठी आपण जे 2 मीटर कापड कापलं होतं, साडी कापली होती, तर ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्याची दुसरी बाजू बघा, ही सरळ बाजू आहे, ह्या बाजूचा बरोबर आपल्याला मध्य घ्यायचा आहे. पण मध्य घेताना आपण काठापासून सोडून हे मोजणार आहोत, कारण हा काठ आपण कापून टाकणार आहोत आणि पुन्हा जोडून राजलक्ष्मी काष्टा तयार करणार आहोत. आणि इथपासूनच आपल्याला बरोबर मध्य हा मोजायचा आहे. इथे आपण खून करणार आहोत. ही खून करून घेतली आणि दुसऱ्या बाजूने बघा, हा जो तिरका भाग आहे बघा इथे काठाचा, इथपर्यंत आपल्याला हे खुणेने आपल्याला हा काठ काढून टाकायचा आहे. मी इथे खुणा करून घेतल्यात. इथे सुद्धा एक नॉच मारून घेतलाय मी. हे तुम्ही व्यवस्थित बघा, हा साडीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आता आपल्याला ह्या काठाच्या बाजूने बरोबर हा एक पाय व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. इथे अंदाजे 1 इंच एक्स्ट्रा हे कापड राहतं. त्यानंतर इथे आपल्याला खून करून घ्यायचे आहे खडूने आणि याचा आपण काठ कापलाय थोडासा. आता ही खून ते आपली जी पहिली खून आहे मध्यापर्यंत घेतलेली ते आपल्याला आखून घ्यायचं आहे. हे माझ्याकडून थोडी तिरकी झाली तर हे व्यवस्थित आखायचं आहे आणि हा भाग आपल्याला काठ पण कापायचा आहे आणि हा किस्तकाचा राऊंड पण आपण कापून घेतला आहे. हे बघा, ह्याप्रमाणे हे आखून झालं आहे आणि याची कटिंग पण झाली. आपण हा भाग पुढे जोडून घेणार आहोत ह्या प्रकारे आणि खाली काठसुद्धा लावून घेणार आहोत. इथे मी टिप मारून हा भाग शिवून घेतला आहे आणि खालच्या बाजूने काठ लावतोय. तर उरलेला साडीचा काठ आणि आपण हा जे 2 मीटर कापला होता तो काठ असा आपण हा काठ तयार करून घेतला आहे आणि हा खालच्या बाजूने आपल्याला लावून घ्यायचा आहे, जी तिरकी बाजू आहे तिथे. तर ह्या प्रकारे आपण हा काठ ठेवून घेतला आहे आणि इथे आपण टिप मारून घेतली. त्यानंतर ही जी दुसरी दाब टीप आहे ती बरोबर काठाकडे हा भाग येईल, खालचं मुडपला जाईल, ह्याप्रमाणे आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. म्हणजे आपला काठ हा अगदी फिनिशिंगमध्ये शिवला गेला पाहिजे. ह्या प्रकारे टिप झाल्यानंतर बघा हा काठ अगदी व्यवस्थित दिसतो.
ह्या प्रमाणे आपला हा राजलक्ष्मीचा जो पुढचा काष्टा आहे तो अगदी व्यवस्थित शिवून झालेला आहे, तयार झालेला आहे. आता हा जो किस्तकाचा आकार आहे तिथपासून आपल्याला ह्या सरळ बाजूने काही खुणा करून घ्यायच्या आहेत. खाली हा काठ बघा व्यवस्थित असा तिरक्यापर्यंत झालाय. आता ह्या खुणा बघा करताना तुम्ही व्यवस्थित बघा. तर मी इथे बघा 3 इंचाची पहिली खूण केली, त्यानंतर 5 इंच, अशा सर्व 5-5 इंचाच्या आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहेत. ह्या सर्व खुणा आपल्याला व्यवस्थित केल्यानंतर आपल्याला हा राजलक्ष्मी काष्टा अगदी व्यवस्थित असा होणार आहे. ह्या खुणा आपल्याला जेवढ्या असतील तेवढ्या आपल्याला शेवटपर्यंत देऊन घ्यायच्या आहेत. आता हा बघा ह्या खुणा मी घट्ट करून घेतल्यात खडूने. त्यानंतर आपली ही पहिली सोडून द्यायची आहे लाईन आणि त्यानंतर आपल्याला बघा इथपासून हा भाग उचलून आपल्याला ही घडी घालायची आहे आणि खालीपर्यंत आपल्याला ही एकदम सरळ अशी घडी घालून घ्यायची आहे आणि इथे पिन लावून घ्यायचे आहेत. हे सुरुवातीचंच अगदी व्यवस्थित अशा पिन लावून घेतल्यानंतर आपल्याला सर्व भाग ह्याच प्रकारे घड्या घालून घ्यायच्या आहेत आणि पिन लावून हे पॅक करायचं आहे. आता ह्या घड्या घालत असताना विशेष अशी एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे याच्यामध्ये आपल्याला बरोबर पाव पाव इंचाचं अंतर हे ह्या ज्या घड्या आहेत त्यामध्ये राहायला हवं. ह्या प्रकारे आपल्याला सर्व घड्या ह्या व्यवस्थित यायला हव्यात. बरोबर पाव इंच अंतर राहील अशा प्रकारे आपल्याला ह्या घड्या घालून घ्यायच्या आहेत. इस्त्री करून घ्यायची आहे म्हणजे ह्या घड्या व्यवस्थित सेट होतील आणि वरती आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे. हा काठसुद्धा व्यवस्थित मुडपून शिवून घ्यायचा आहे आणि वरती टीप टाकून घ्यायची आहे आणि ह्या पिना आपण काढून टाकायच्या आहेत. तर त्या अगोदर आपण हा जो शेवटचा काठ आहे तिथपर्यंत आपल्याला ही टीप पुन्हा एकदा उसवायची आहे आणि अशा प्रकारे हा आपला काठ दुमडला जाईल अशी घडी घालून घ्यायची आहे आणि इथे पिन लावायची आहे. हा जो काष्टा आहे हा मस्तानी पण असं तुम्ही ठेवू शकता आणि मुडपल्यानंतर याचा राजलक्ष्मी हा काष्टा तयार होतो. तर दोन्हीही प्रकारे तुम्ही साडीही करू शकता. तर त्यासाठी बघा ह्या पिन मी ह्या प्रकारे लावून घेत आहे. हा काठ बरोबर पाव इंच अलीकडे येईल अशा प्रकारे ह्या पिन आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. हे पाव इंच अंतर राहायला हवं अशा प्रकारे ह्या सर्व घड्या घालून घ्यायच्या आहेत आणि शेवटचा जो काठ आहे तो टिपेने इथे पॅक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला समोरचा राजलक्ष्मीचा काष्टा तयार झाला आहे. आता आपल्याला हे जी पिन लावून घेतल्या तिथे आपण टाका टाकून शिवू शकतो किंवा मशीनवर सुद्धा तुम्ही असं शिवू शकता. हे बघा, बरोबर व्यवस्थित असं लॉक करायचं आहे आणि इथे शिवायचं आहे. किंवा तुम्हाला हे जर जमत नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा सुई धाग्याच्या मदतीने इथे टाके टाकून हे पॅक करू शकता. म्हणजे आपला हा जो काही समोरचा काष्टा आहे तो अगदी व्यवस्थित असा सेट होईल आणि हा असाच व्यवस्थित राहील. या प्रकारे आपण इथे टिप टाकून घेतल्यात. आता राहिला हा आपला पाय शिवून घ्यायचा आहे. अस्तरला हा साडीचा भाग बरोबर शिवायचा आहे. तर हे शिवायच्या अगोदर आपण काठाचा जो भाग आहे तो अगोदर शिवून घ्यायचा आहे आणि मग इथे जोडायचा आहे. तर कसा जोडायचा ते तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते. तर ह्या प्रकारे आपण वरच्या भागाच्या चुन्या घालून घेतल्यात. त्यानंतर किस्तकाच्या भागाच्या चुन्या घातल्यात ह्या राऊंडपर्यंत. त्यानंतर आपल्याला हा काठ शिवून घेतल्यानंतर हा भाग बरोबर वरती चुन्या देऊन दुमडतील अशा चुन्या द्यायच्या आहेत आणि काठ हा खाली टिप द्यायची आहे. काठ थोडा मोठा होईल तर तिथे मध्ये सुद्धा दोन चुन्या टाकायच्या आहेत. म्हणजे सर्व भाग आपल्याला बरोबर चुन्याने ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत आणि समोरासमोर ह्या चुन्या व्यवस्थित येतील, त्याच्या घड्या एका डायरेक्शनने येतील अशा प्रकारे हा शिवून घ्यायचा आहे. म्हणजे बघा हा जो पाय आहे त्याला व्यवस्थित अशा घड्या पडतील आणि व्यवस्थित हे दोन्हीही पाय व्यवस्थित असे दिसणार आहेत. सेम टू सेम आपल्याला हे व्यवस्थित शिवून घ्यायचे आहेत. आता हा त्यातील एक पाय आपण व्यवस्थित घेतलाय, आपल्याला त्यातला एक पाय व्यवस्थित घ्यायचा आहे आणि त्यावर बघा माझा जो हे सरळ आपण टाकून घेतलाय आणि त्याच्यानंतर आपण हा जो मागचा जो काष्टा आहे तो सुद्धा ह्या भागाला एक काष्टा घ्यायचा आहे आणि ह्या गोल राऊंडला बरोबर शिवून घ्यायचा आहे. आणि खाली जो भाग येतो तिथे सुद्धा आपल्याला हा चुन्याने जोडून घ्यायचा आहे ह्या भागापर्यंत. बघा मी टिप मारून हे शिवून दाखवलं. या प्रकारे आपल्याला हे शिवायचं आहे. आता दुसरा पाय घेतला आपण, त्यावर आपल्याला इकडच्या बाजूने आपल्याला हा पदर शिवून घ्यायचा आहे. पदराची सुईची बाजूसुद्धा वरतून आली पाहिजे. ह्या प्रकारे आपण येथे टिप मारून हा भाग शिवून घेतला. त्यानंतर आपल्याला दुसरा काष्टा घ्यायचा आहे, त्याची सरळ बाजू ही आपल्या वरतून आली पाहिजे. अशा प्रकारे हा काष्टा शिवून घ्यायचा आहे. हे तुम्ही व्यवस्थित बघा.
आणि इथे मध्ये हे जो गोल भाग आपण आहे तिथे चुन्या देऊन हा शिवायचा आहे. चुन्या वरच्या बाजूने दुमडल्या जातील अशा प्रकारे ह्या द्यायच्या आहेत. हे भाग शिवून झालेत. आता याचा जो दुसरा भाग आहे, दुसरी बाजूचं जी किस्तकाची बाजू आहे तिथे हा राजलक्ष्मी काष्टा जोडायचा आहे, पण जोडताना हा उलटा ठेवायचा आहे आणि ह्या राऊंडने बरोबर जोडून घ्यायचा आहे आणि खाली पायापर्यंत टिप टाकून हा शिवायचा आहे. तुम्हाला हे कसं शिवायचं ते लक्षात आलंच असेल. ह्या प्रकारे आपण टिप देऊन हे शिवून घेतलेलं आहे. आपला हा भाग व्यवस्थित शिवून झालाय, पदर व्यवस्थित शिवलाय आणि वरचा काष्टा पण हा व्यवस्थित शिवून झालेला आहे. हे बाजूला घेतला. दुसरा पाय आपण असा शिवून घेतला होता बघा मगाशी, असाच हे दोन्ही भाग मी तुम्हाला दाखवले. आता हे एकावर एक आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, हे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. आणि हा जो किस्तकाचा गोल राऊंड आहे बघा, तिथेच आपल्याला दोन्ही बाजूने ही टीप देऊन घ्यायची आहे. मला खात्री आहे हे तुम्हाला समजत आहे. समजत नसेल तर स्किप करून परत एकदा व्यवस्थित बघा. फक्त किस्तकाचाच भाग आपण शिवलाय. त्यानंतर हे असं पकडून घ्यायचं आहे आणि दोन्ही पाय हे वेगवेगळे करायचे आहेत. ह्या प्रकारे आतमध्ये सर्व भाग टाकून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला हे कडेकडेने व्यवस्थित ही टीप देऊन घ्यायची आहे. मध्ये टीप देत असताना मध्ये कुठलाही भाग येऊ द्यायचा नाही, याची काळजी घेऊन आपल्याला ही टीप द्यायची आहे. टीप देत असताना हे सोपं जातं, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आणि ही टीप आपण देऊन घेतली. आता त्यानंतर हे भाग आपल्याला काढून घ्यायचे आहेत वरच्या बाजूने. ह्या भाग बाजूने बरोबर आपल्याला हे सर्व भाग काढून घ्यायचे आहेत. आणि या प्रकारे आपली उलगडल्यानंतर ही साडी आपली तयार झालेली आपल्याला दिसणार आहे. आता बघा, महत्त्वाचा भाग राहिला आहे, पुढचा काष्टा आणि मागचा काष्टा कसा जोडायचा आहे ते. त्यासाठी कमरेचा आपण हा भाग व्यवस्थित असा ठेवून घेतला आहे. यानंतर याची मध्याची आपण खूण केली, ही खूण आपण नंतर या खुणेचा उपयोग मी तुम्हाला सांगते. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूची पण आपल्याला एक खूण करून घ्यायची आहे.
इथे पण आपल्याला एक खूण करून घ्यायची आहे. दोन्ही खुणा आपण करून घेतल्या. आता हा राजलक्ष्मी काष्टा आहे, ह्या काठाचा बरोबर मध्य घ्यायचा आहे आणि ह्या बाजूने बरोबर टीप देऊन हा शिवून घ्यायचा आहे. हे शिवून झालं आहे. त्यानंतर साडीचा पाठीमागचा भाग घ्यायचा आहे आणि हे बघा हा पदर खाली व्यवस्थित आलेला आहे आणि हे जे दोन पाठीमागचे काष्टे आहेत ते हातामध्ये व्यवस्थित काठाला काठ जुळवून घ्यायचा आहे आणि इथपर्यंत आपल्याला 10 इंचाची टीप टाकून घ्यायची आहे. टीप टाकल्यानंतर बघा इथे आपण टीप टाकून घेतल्यानंतर हा भाग अशा प्रकारे पाठीमागचे हे दोन काष्टे व्यवस्थित तयार होतात. आता बघा हा मध्यापर्यंत हा बरोबर भाग घ्यायचा आहे आणि हे जे काही मधलं जे कापड राहिलेलं आहे तर ह्या काठाच्या आतमध्येच याच्या व्यवस्थित लहान लहान घड्या घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे काठाच्या बाहेर त्या दिसणार नाहीत. काठापेक्षा थोड्याशा लहान आकारात ह्या घड्या घालून घ्यायच्या आहेत आणि बरोबर मध्यालाच हा पाठीमागचा काष्टा जोडला जाईल अशा प्रकारे हा पिन लावून सेट करून घ्यायचा आहे आणि इथे एक टिप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला इस्त्री करून घ्यायची आहे, म्हणजे हा जो काही पाठीमागचा काष्टा अगदी व्यवस्थित असा सेट होईल. खालीपर्यंत आपल्याला बरोबर काठ हा घड्या त्यावर झालेल्या असतात तर त्या आपण व्यवस्थित इस्त्री करून घेतोय. ह्या प्रकारे आपला पाठीमागचा काष्टा हा तयार झालेला आहे. ह्या साडीला नेफा लावून घ्यायचा आहे. नेफा कसा लावायचा याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. इथपासून आपल्याला बरोबर नेफा लावून घ्यायचा आहे, तो व्हिडिओ बघा आणि याचा नेफा हा लावून घ्या. आता आपल्याला पदराची बाजू बरोबर इस्त्री करून घ्यायची आहे या प्रकारे घड्या घालून आणि आपली उंची आहे तेवढीच उंचीची खूण करायची आहे. 34 इंच माझ्या साडीची उंची होती तिथे मग मी खूण करून घेतली आणि हा काठ बाहेरचा काठ बरोबर रिकामा ठेवून आपण इथे छोटीशी एक टिप टाकून घेतली आणि ही संपूर्ण साडी आपली शिवून झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.